आज येणार होती मावशी आणि मामी आजीची स्वारी रिदांतच्या घरी. सर्वजण प्रथम नाशिकला आले. मग नाशिकला आल्यानंतरून ते निघाले आमच्याकडे यायला. आणि फायनली मी दिवसभर वाट बघून थकली होती आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते सगळे घरी आले. त्यांना बघून मी खूप खुश झाली. ॲक्च्युली माझा आनंद सांगण्यासारखा नव्हता. त्यात मावशी आणि मामी आजी ॲक्च्युली पहिल्यांदाच आमच्या घरी आले. मग त्यांनी बागेत जाऊन छान छान फोटोज क्लिक केले. त्यानंतर आमच्या गप्पा पण तशा चाल झाल्या बऱ्यापैकी. आणि नंतरून मावशी आजी आणि रिदांत यांच्या खूप छान गप्पा झालू चालू होत्या. ॲक्च्युली बाकीचे व्हिडिओज मला एवढे काढता नाही आले, पण त्यांचे खूप सुंदर गप्पा चालू होत्या, तर मी तो शॉट नक्कीच घेतला. मग त्यांच्यासोबत सोबत थोडा टाईम स्पेंड केला. मग त्यानंतरून आमची चालू होती जेवणाची तयारी. तर जेवण जेवणामध्ये आम्ही ठेवला होता वांगे बटाट्याची भाजी, वरण भात, जिलेबी आणि त्यासोबत आम्ही सगळेजण जेवायला बसलो. अतिशय छान वाटत होतं, सगळेजण एकत्र जेवण करत होतो आणि त्याचसोबत आमच्या लग्नाची सीडीही बघत होतो. खूप काही क्षण आम्हाला आठवत होते आणि गप्पा गोष्टीने आम्ही त्याच आठवणींना उजाळा देत होतो. सगळेजण खूप खुश होते आणि आम्ही अशा पद्धतीने सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. परीसुद्धा अगदी खूप छान जेवण करत होती. त्यानंतर मावशीने का खूप काही आणले होते बाळासाठी, ते सगळे अरेंज करत होत्या मावशी आणि मामी. तर त्यांनी सग भरपूर काही आणलेलं होतं बाळासाठी, ते सगळं व्यवस्थित मांडून घेतलं. त्यानंतरून म्हणजे अक्षरशः इतक्या काही काही गोष्टी आल्या आहेत बाळासाठी, मी त्या तुम्हाला इन डिटेलमध्ये तसं सांगेलच. त्याला खूप छान छान धोती मावशीने शिवल्या होत्या. त्यासोबत भरपूर टोपी वगैरे भरपूर भरपूर काही आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. त्यासोबत आम्हाला ड्रेस, साडी ह्या हे सुद्धा दिले आणि त्यासोबत पूर्ण साडी वगैरे देण्याचा प्रोग्राम झाला. बाळाला काय आणलं होतं ते सगळं दिलं. तर स एक एक करून बाळासोबत सगळ्यांचे फोटोज क्लिक करणं चालू होते आणि सगळ्यांचा आनंद काही गगनात मावत नव्हता. आणि बाळाचाही मूड थोडासा अप अँड डाऊन होता, त्याने थोडा त्रास दिला, पण तरी तो सर्वांकडे गेला. आणि त्यानंतरून आदित्य आमचं ॲक्च्युली बँकेत सिलेक्शन झालं, त्याच्यामुळे आम्ही त्याचा सत्कार समारंभ पण केला. त्यासोबत छोटी मावशी, छोटा मामा ही सुद्धा बाळासोबत खूप एन्जॉय करत होते. मावशीने साडी वगैरे आणली होती, ते सगळं देण्याचा प्रोग्राम झाला. बाळाला छान धोती शिवली होती, आदित्याने ड्रेस दिला. त्यासोबत आम्ही सगळे खूप खुश होतो आणि आमचे फोटो सेशन काही संपत नव्हतं. मामानेही बाळाला हात लावला. ॲक्च्युली मामाला घेता येत नव्हतं. छोटे मामा, छोटी मावशी यांनी खूप हसून आमचे फोटो हे शेवटपर्यंत चालू होते. मामी आजीने सुद्धा बाळासोबत फोटो काढले. बाळाला काय काय घेऊन आल्या होत्या ते दिलं. मावशी आजीने अंगठी आणली होती, अंगठी घातली. बाळाने अक्षरशः सगळ्यांच्या अंगठ्या हातात घालून ठेवल्या होत्या आणि तो खूप छान बसला होता. आम्हाला तेच टेन्शन होतं की तो बसेल की नाही, पण खूप छान बसला होता माझ्या मांडीवर आणि सगळ्यांना तो व्यवस्थित एकटक बघत होता.
छान छान खूप छान छान ड्रेस आणले होते. त्याचसोबत त्याचं हसणं खेळणं चालूच होतं. मग हे सगळं झालं, त्यानंतरून झाली त्यांची निघायची घाई. निघताना बाळ असं झोपलं होतं, त्यामुळे मग निघताना मावशी आजीने केला बाळाला असा बाय बाय. आणि अशा प्रकारे सर्वजण निघाले नाशिकला. Bye bye.